नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे आदित्य आहे ना कुकरचं अनबॉक्सिंग करतोय, कारण की खूप दिवस झाले आणून ठेवलेला होता आणि त्याचं चालू होतं की हे मलाच करायचं आहे अनबॉक्सिंग. तर आता तो इथं करतोय. व्यवस्थित ठेव.
काचेचं आहे
हां, एक त्याच्याबरोबर आलंय.
त्याच्यावर ठेवायला.
हम्म. काय काय अरे बोलशील?
हे
काय त्यात?
कार्ड
काय चिट्टी आहे का? कुकर दाखवतो का आम्हाला?
थांब बाई, इथे बॉक्समध्ये
बर, हम्म. जड आहे का का हलका आहे?
हो, जड आहे, हलका पण.
हलकं पण आहे, जड पण आहे. हां, आता काय बनवायचं याच्यात
काय बनवणार
तू सांग.
तू सांग, तू बनव.
तुला खायचं आहे ना? हम्म? तो असं दाबून बसवावं लागेल.
बसलं
आहा आहा आ अडकेल अडकेल अडकेल. झालं का सांग मला.
हो. हम्म.
पुश केली ना की लागते. ठीक आहे, झालं? आता दाखवतो मला. तर तसं नाही आहे, ते अडकेल बेटा.
हम्म, झालं.
झालं मन समाधान?
हा.
कधीपासून ठेवलं होतं की मलाच ओपन करायचंय. आता आहे ना मस्त, आता याच्यात आहे ना काहीतरी बनवेल खरं. छोटासा आणि छान आहे, हेवी आहे चांगला. बघू रे बिल कितीला बसलं बघू बरं. अच्छा, दोन हजार सहाशेला. अच्छा नाही, तीन हजार पाचशेला बसला आहे. पाचशे पण छान आहे, खूप हेवी. बघूया आता काय बनवेल त्याच्यामध्ये, नक्की तुमच्याबरोबर मी शेअर करेल. चला चला आता आहे ना हे ठेवते मी किचनमध्ये. आणि आज आहे गुरुपुष्यामृत, तर माझी मग अशीच पूजा झाली आहे खरं.
तर चला चांगलं आहे <laughs> ओपनिंग झालं गुरुपुरुषामजीची. आता तो म्हणजे तो किती ना म्हणजे आता याला येऊन आठ दिवस तरी झाले आहे. तर तो म्हणत होता मलाच करायचं. आणि मेन म्हणजे ना माझं किचन पण खरं आवरलेलं नव्हतं. आता हे कशाचं आहे, हां धूपचं आहे. सो किचन नव्हतं आवरलेलं, त्याच्यामुळं पण मी ना ते खरं काढत नव्हती. म्हटलं एकदा का किचन आवरलं ना की मग छानपैकी ना नवीन कुकरवरती आपण स्वयंपाक करूया. तर आता किचन आवरून आहे ना दोन दिवस झालेत माझे, पण तरी पण आता याच्यावर आहे ना मी ना डायरेक्ट आता उद्याच करेल काहीतरी खरं. पण मी आता आहे ना हे कसं कशासाठी घेतलं आहे तर आहे ना आपल्या जे थोड्याशा भाज्या असतात डब्याच्या वगैरे की झटपट आपलं पटकनी करायचं, त्याच्यासाठी मी घेतलं आहे खरं सकाळी सकाळी. कारण की बाकीचे जे आहेत ना ते माझे थोडे मोठे आहेत, म्हणजे तीन लिटरचे तरी आहेत, आणि एक डायरेक्ट पाच लिटरचा आहे, आणि एक डायरेक्ट दहा I think हां दहाचा तरी आहे माझ्या मते, का सातचा आहे माहिती नाही, पण सगळ्यात मोठा आहे तो, सातचा असेल, हां सातचा असेल लिटर, हां सात लिटर असं. तर हा मग छोटासा मी घेतला आहे. मला खरंच खूप दिवसाची हौस होती. याच्या पहिले एक होता पण तो आहे ना असंच वरच्या झाकणाचा होता, पण तो पूर्ण ब्लॅ हा खरं ॲल्युमिनियमचा होता. मग तो देऊन दिला मी आणि मग त्याच्यानंतर काही घेतलाच नाही. पण मला खरंच खूप हौस होती छोट्या कुकरची, म्हणून मी घेतला. तर आता याच्यामध्ये पण आहे ना अजून एक चपटा येतो छोटासा, तर बघूया आता जर तो भेटला तर. मी तोच बघत होती कारण तो भेटला नाही, मग हा भेटला. आणि हा स्टीलचा आहे, चांगला आहे. आणि मेन म्हणजे हे बघा हे जे आहे ना हे हेवी आहे छान. चला आज तर काही स्वयंपाक बनवायचं नाही, कारण की दुपारीच आहे ना मी आज आहे ना पावभाजी बनवली होती, त्याच्यामुळे पावभाजी आहे. आता फक्त यांना आहे ना पाव छानपैकी ना गरम करून द्यायचे आहेत, बस आज आराम आहे स्वयंपाकाला. बघूया आता हे ठेवून देते. तर चला आता आहे ना काल रात्री काही शूट वगैरे केलं नाही नंतरून म्हणजे मी, आणि स्वयंपाक पण नव्हता तुम्हाला बोललीच मी. त्याच्यानंतर आहे ना आज आहे पोळा, तर सकाळी ना लवकर उठून नवीन कुकरमध्येच मी आज पुरण शिजवलं. आणि त्याच्यानंतर आहे ना छानपैकी इथं आहे ना बैलपोळा म्हणजे बैलांना आहे ना छानपैकी ना आमच्या इथे ना गव्हाची अशी आरस करतात आणि मग त्याच्यावर बैलांना ठेवतात. तर छानपैकी अशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, कारण की त्याच्यानंतर मला जायचं होतं गौरी गणपतीच्या आहे ना शॉपिंग करायला पुण्यामध्ये. तर म्हणून आहे ना सकाळी लवकर उठली अशी आणि पहिले स्वयंपाक केला आणि बैलांना आहे ना छान असं पूजलं आणि त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला. त्याच्यानंतर मग मी आली आहे पुण्यामध्ये शॉपिंगला. तर सगळ्यात पहिले ना मला आहे ना भांड्याच्या दुकानात जायचं होतं, थोडेफार आहे ना भांडे घ्यायचे होते. तर मी आता इथं आहे ना तुळशीबागेचं जे तुलसी दुकान आहे ना तर तिथं आलेली होती मी. तर तिथं छान छान आहे ना खरंच भरपूर म्हणजे गोष्टी छान छान म्हणण्यापेक्षा भरपूर काही गोष्टी आहे. तर त्या आहे ना बऱ्याचशा मी अशा खरेदी केलेल्या आहे, ते पुढे जाऊन तुम्हाला कळेलच काय ते.
तर आता इथे ना मी दिवे बघतीये आणि खूप छान असे ना वेगवेगळ्या आकाराचे दिवे होते आणि मला प्रचंड आवडतात खरं दिवे. पण मी ना आता थोडंसं आवर घालते, कारण की घरामध्ये ऑलरेडी खूप दिवे आहे आणि थोडंफार आहे ना मी माझं माझं स्वतःला म्हणते की छान आहेत पण नको आता घ्यायला. तुला जे हवं ते घे.
बोलो. तंदूर की सिगड़ी भी है. एक मिनट. तंदूर की सिगड़ी भी है. तंदूर वगैरह वांगी वगैरह अपन सेकते हैं ना, उसी के लिए गैस के ऊपर रखकर. हाँ, डायरेक्ट गैस के ऊपर रख दीजिए.
एकच पीस आहे, दुसरा नाही का कोणता अजून?
छोटा साईज एकदम.
खूप छोटी आहे का साईज?
नाही, एक साईज छोटा आहे.
छोटस
तवा बघ.
हा एक विदाऊट बॉक्स देतो, याचा बॉक्स नाही येत आहे.
है ना? आणि हे हे बघ, ही पण आहे बघ.
ताई, हा विदाऊट बॉक्स देतो, याचा बॉक्स नाही आहे.
हां ठीक आहे चालेल. हे घेऊ, घ्यायचं का?
हा घे.
केवढ्याला आहे?
नाही, असं नाही, ते तिथे चमचे लावलेत ना तसे.
ब्लू घे.
पस्तीस रुपयाचं आहे. आपलं असं किसायचं
चांगलं आहे चीज.
सॉस वगैरे देण्यासाठी है ना?
हम्म.
सॉस चटनी के लिए बाटी है.
हाँ, किस चीज के लिए?
सॉस है, चटनी है.
चटनी, हाँ चटनी के लिए.
हाँ, लाल चटनी, ग्रीन चटनी वगैरह अपन बनाते हैं ना, उसी के लिए.
हाँ
घेते का ते?
किती शॉपिंग झाली आहे, रुचिकाने घेतलंय. आता बाकीची शॉपिंग. आणि पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे भरून आलंय. चला अजून बरीचशी आहे शॉपिंग. गर्दी आहे, एवढी नाही म्हणजे. तर आता मी इथं आली आहे तुळशी बागेमध्ये, थोडीफार खरेदी वगैरे झाली आणि मी आता यांना भेटायला आली आहे, कारण की मागच्या वेळेस मी ना यांचा व्हिडिओ केला होता. तर यांच्या दुकानामध्ये ना खरंच खूप छान असे गौराईंचे मुखवटे आहेत, त्याचबरोबर बॉडी पण आहे, भरपूर असं सामान आहे. जर तुम्हाला मुखवटे आणि ते घ्यायचं असलं ना तर नक्की यांच्या दुकानामध्ये जा.
नाही.
आणि ना त्यांच्याकडेच मी सहजच अशी भेटायला गेली आणि त्या इतक्या कौतुक करत होत्या माझं.
ते सगळ्या व्हॉट्सअप व्हॉट्सअप स्टेटसला इतके छान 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 तुझे असे ना सगळं घर घरातले सजावट, गणपती, गौरी, काय काय टाकत असते सणावारी.
लहान साईज तो तुम्ही काय म्हणता, बाकी ऑड साईज येतात, ह्या बरोबर स्मॉलेस्ट साईज चालली ना.
पण छान वाटते. साडी नेसत तर खूप सुंदर दिसते.
Thank you.
खूप छान दिसते.
उपट्याच्या हिशोबाने ती बॉडी व्यवस्थित
चला या नक्की एकदा घरी.
चल, येईल ना, येईल येईल
ही परफेक्ट आहे.
हा
येईल. नंबर आहे माझ्याकडे तुझा.
या नक्की या, आवर्जून या.
कधी पण मला दे नंबर. हो, मला अगं तुझं घर पण छान आहे, सुंदर घर आहे आणि तू किती छान ते पायऱ्यांवर बाहेर किती सुंदर सुंदर डेकोरेशन करते. माझं नेहमी मी बघते.
अजून आतमध्ये बघायचं का हेच घ्यायचे?
हे घेऊन टाकू आपण.
ठीक आहे. चला आता मग अशीच आली मी पुण्यातनं आणि म्हणजे बराच वेळ झाला, पूजा वगैरे केली, कारण की आज कसं आमोशा पण आहे आणि त्याच्यानंतर बैलपोळा पण. तर संध्याकाळची पूजा वगैरे झाली आणि काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते मी. तर चला, तर आता इथे ना गौऱ्यांच्या साड्या माझ्या घेऊन झाल्या आहे, पण एका गौरीने इतकं फिरवलं, म्हणजे एका गौरीच्या साडीने खरंच खूप फिरवलं, म्हणजे अक्षरशः दमली होती मी तर. आणि त्यात ना इतकं डोकं दुखत होतं आणि त्यात पाऊस, म्हणजे ना थोड्या वेळ पाऊस थांबायचा आणि असा जोरात यायचा, परत थांबायचा, जोरात यायचा, परत थांबायचा, त्याच्यामुळे दमली. तर चला आता काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी. थोड्या थोड्या गोष्टी घेतलेल्या आहेत, कारण की मी दोन वेळेस गेली पुण्यामध्ये. परवा एकदा गेली तर दुपारनंतर गेली, कारण की पाऊस खूप चालू होता दोन चार दिवस. तर मग दुपारी ना पटकनी जाऊन आली. त्या दिवशी मी एक साडी घेतली, म्हणजे बाकीच्या माळा वगैरे सगळं काही घेतलंय मी. तर ते आता काही शेअर नाही करत मी तुमच्याबरोबर डेकोरेशनचं, ते तुम्ही एकदमच त्या दिवशी बघा गौरी गणपतीच्या वेळेस, कारण मग आत्ता दाखवलं तर मग ते सगळी मज्जा जाईल त्याच्यामुळे. तर ते काही सामान मी त्याच दिवशी घेतलं आणि एक साडी मी त्या दिवशी घेतली. तर म्हणजे कसं कलर मला भेटला नाही म्हणजे त्या दिवशी. तर एक साडी घेतली मग, तर दुसरी साडीचा कलर मला काही आवडला नाही, म्हणून मग आज खूप फिरली खूप फिरली. शेवटी म्हणजे जेव्हा घरी निघायची वेळ आली ना तेव्हा मग त्या दुकानात गेली, मग तिथं भेटली मला. तर चला साडीत एक साडी ना मी ना, तर हे दोन्ही पिशव्यांमध्ये हे सामान आहे. तर एक साडी मी हस्तकलामधून घेतली आणि जी दुसरी साडी जी फिरवलं मला ते, ती मी कुठून घेतली, कलांजलीमधून घेतली आहे मी. तर शेवटी फायनली भेटली मला ती साडी. अशा दोन साड्या झालेल्या आहेत, अशा दोन साड्या घेऊन झालेल्या आहेत. तर त्या पण आता मी तुम्हाला दाखवत नाही. आता मी तुम्हाला आहे ना त्या काही साड्या मी आता काही तुम्हाला दाखवत नाही, तुम्ही गौरीच्या वेळेसच नक्की बघा कोणत्या साड्या आहेत त्या. तर ते सस्पेन्स ठेवते. आणि मेन म्हणजे बाळांचे कपडे पण मला भेटलेले आहेत, ते पण इतके भारी भेटले ना, एकाच दुकानामध्ये दोन्ही पण बाळांचे कपडे भेटून गेले. ते एक टेन्शन गेलं माझं, नाही तर दरवेळेस बाळांसाठी पण मला खूप फिरावं लागतं. सो आता भांड्याच्या दुकानात गेली होती मी, तुलसी दुकानात, तिथून पण बरंचसं असं काही घेतलंय. चला दाखवते पटकन आता. तर हे घेतलंय, हे मी माझ्या किचनसाठी घेतलं आहे आणि हे रुचिकाने घेतलं आहे रुचिकासाठी. आणि हे मेन म्हणजे ना हे रुचिकाचं आहे स्क्रब. आणि हे तुम्ही बघितलं तिथं खूप छोटंसं मस्त होतं, मला खरंच खूप आवडलं. तर हे घेतलं मी. चीज वगैरे आपलं किंवा आलं असं भरपूर गोष्टीसाठी आहे, छान आहे. आणि आणि त्याचनंतर हे पोळ्यांसाठी घेतले आणि हे पण मी घेतलं आहे खरं. तर ते म्हणतायत आता अवनमध्ये चालेल, पण माहिती नाही मला, आता ट्राय करून बघावं लागेल. तर असं हे दोन्ही घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे हा चमचा किती छान आहे की नाही आकार, मला आहे ना हा आकार फार आवडला खरं तर, आणि हेवी पण आहे खूप. तर हा एक घेतला, केवढ्याला घेतला, ऐंशीचा आहे, पण खरंच खूप छान आहे. हा एक घेतला. आणि ह्या दोन वाट्या मस्त आहे की नाही. आणि हे पण हेवी आहेत छान, केवढ्याला आहेत, सिक्स्टी फायला. तर अशा ह्या दोन घेतल्या. आणि अजून काहीतरी घेतलं आहे मी, ते पण तुम्हाला ना गौरीच्या वेळेस नक्की बघायला भेटेल. सो आता ह्या पिशवीतलं बघूया आपण काय आहे ते. एक गोष्ट तर दाखवायची लक्षातच नाही, रुचिकाने हे घेतलं आहे तिच्यासाठी, म्हणजे पॅनकेकसाठी. छान आहे की नाही, केवढ्याला आहे हे, दीडशे रुपयाचं, छान आहे पण. तर आज आहे ना मी तोरण घेतले. त्या दिवशी ना मला तोरण काही छान भेटले नाही, फक्त माळा ते घेऊन आली मी. तर आज मस्त असे तोरण घेतलेत मी बाहेर लावण्यासाठी. ते पूर्ण व्हाईट कलरची आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असणार आहे बघा, मी ना दाखवलं तुम्हाला त्या दुकानामध्ये. तर अशा काही आहे त्या माळा बाहेर लावण्यासाठी. एकच मिनटं. सो ह्या माळा आणि त्याचनंतर हे तोरण खरंच खूप छान आहे, लावल्यानंतर आहे ना खरंच खूप छान दिसेल. जेव्हा लावेल तेव्हा नक्कीच दाखवेल मी. आणि मेन म्हणजे हे चॉकलेट, आपल्या लहानपणाची आठवण. सो मी ना हे पानचं आहे, पानपसंत, आणि हे खोबऱ्याचं आणि हे मँगो बाईट असे आणलेत. आणि यात यात आहे ना चौरंग आहे छोटे, ते पण मी ओपन करून दाखवते तुम्हाला. त्याचनंतर गौरीच्या बाळांसाठी हे घेऊन आलं आहे मी, घेऊन आली आहे मी. किती छान आहे की नाही हा हार, दीडशे रुपयालाच भेटला आणि मला हा मस्त आहे, पाहता क्षणी आवडला तो मला, लगेच घेतला मी खरं. आणि त्याचनंतर मेन म्हणजे ह्या वाती मी खूप दिवस झाले शोधत होती, सो मला ह्या भेटल्या. लांब आहेत ना ह्या फुलवाती आहे, तर आपल्याला कसं छोट्या छोट्या भेटतात, तर हे ना ह्या लांब जर तुपामध्ये आहे ना आपण आहे ना अशा ठेवल्या ना खूप वेळ जळतात पण आणि छान राहतात फुलं. म्हणजे जे आपली निरांजन आहे ना त्याच्यात छान अशा राहतात उभ्या. मग खूप दिवस झाले शोधत होती मी, मला सापडल्या. सो किती नव्वदला का ऐंशीला हे पॅकेट मी घेतलं आहे. मस्त आहे, शंभर आहेत I think, त्या म्हटल्या शंभर आहेत, आता माहिती नाही. तर हे एक घेतलं मी. बस आता हे यातलं चौरंग तुम्हाला दाखवते. हे बघ, हा चौरंग आहे छोटासा आणि हे दोन पाट, म्हणजे त्याला आहे ना पिढं, आमच्या इकडे ना पिढं म्हणतात. तर हे दोन असे पिढे पाट छान आहे की नाही, मस्त, मला फार आवडले. माझ्या एकशे वीस रुपयाला घेतलं मी हे. दिसतंय छोट्याशा वस्तू, म्हणजे एवढ्या एवढ्याशा वस्तू, पण याला पण भरपूर असा वेळ गेलाय घेण्यात गेला. आणि तुळशीबागेत तर मी काही ठिकाणी ना तर म्हणजे मी मोबाईलच काढला नाही, एवढी तुफान गर्दी होती. म्हणजे काही काही ठिकाणीच, बाकी पुढे गेल्यानंतर नाही एवढी गर्दी, पण काही मधला जो एरिया होता ना तिथेच खूप गर्दी होती. तर ठीक आहे, आता शॉपिंग डन झालेली आहे असं वाटतं, पण मध्येच काही ना काहीतरी निघतं. सो ठीक आहे, एवढी तर झालेली आहे. एका साडीने खरंच खूप मला ह्या वेळेस झालं बरं का, नाही तर दरवेळेस आहे ना मला आहे ना म्हणजे मी ज्या दुकानात जाईल ना त्या दुकानात मला सा म्हणजे मला मी ठरवलेलं असतं की मला कोणती साडी घ्यायची आहे गौरींसाठी, ते मी एका दुकानात जाते आणि मला ते लगेच भेटतात. पण ह्या वेळेस तसं काहीच झालेलं नाही आहे. तर ठीक आहे, आता पण भेटल्या मनासारख्या भेटल्या, जशा हव्या होत्या तशा भेटल्या मला त्या साड्या. तर गौरीच्या दिवशी बघायला भेटेल, खरंच खूप छान भेटलेल्या आहेत मनासारख्या. सो चला आता आहे ना व्हिडिओ एंडिंग करते. कशी वाटली शॉपिंग हेही मला सांगा. पण अशा छान छान व्हिडिओसह तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्ही जर लाईक नाही केलं ना तर हा जो व्हिडिओ आहे ना पुढे जाणार नाही, त्याच्यामुळे प्लीज लाईक नक्की करा. तर चला मग व्हिडिओ आपण असे छान छान व्हिडिओ असं, तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.